नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे खानदेशी दुनिया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला. शेतकरी बांधवांनो, आज वार मंगळवार 19 ऑगस्ट 2025. तर अनिल दादा गजरे यांच्या गोट्यावर एकदम टॉपच्या गाई आलेल्या आहेत मित्रांनो विक्रीसाठी. तर शेतकरी बांधवांची डिमांड होती की आम्हाला चांगल्या गाई खरेदी करायच्या आहे, तर तुमच्यासाठी एकदम क्वालिटीच्या गाई घेऊन आल्या आहेत मित्रांनो आज. तर तुम्हाला जर उद्या जायचं असेल लोणी मार्केटमध्ये तर आपले अनिल दादा गजरे यांच्याशी संपर्क साधून तुम्ही उद्या लोणी मार्केटमध्ये टॉपच्या गाई खरेदी करा. तुम्हाला आडे दिवस जायचं असेल तर मित्रांनो मंगळवारी आणि बुधवारी लोणीचा बाजार असतो आणि तुम्हाला गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवारपर्यंत तुम्हाला गोट्यामध्ये गाई खरेदी करून देतील. ते आपण एकदम टॉपच्या एक नंबर व्यवहारी अंगाची सडाची बोली असलेल्या तुम्हाला गाई खरेदी करून देतील. तर मित्रांनो आपले महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरचे पण कस्टमर त्यांच्या नावावर जातात, कारण त्यांचा व्यवहार मार्केटमध्ये एक नंबर आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून 2 नंबर टाकलेले आहेत, यांच्याशी संपर्क साधा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. पाहू शकता तुम्हाला त्यांचे लाईव्ह व्यवहार दाखवतो मी आता. एक नंबर व्यवहार झालेले आहेत, शेतकरी बांधव एकदम खुश झालेले आहेत. पाहू शकता व्यवहार तुम्ही.
61,000 थाप मार, वय कर, वय कर. गाय गाय दाखवा, गाय दाखवा. नमस्कार. आपला पत्ता सांगा.
धनेर, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
आपल्याकडं भाऊ शेतकरी गाय घ्यायला आलते आपल्या गोट्यावर, तर त्यांना आपण दोन गाया दिलेल्या आहे. 20 प्लसच्या गाया दिल्या दोन्ही पण.
बर.
1,61,000 सौदा आला. तर भाऊ तुम्हाला गाया कस काय वाटल्या?
एक नंबर क्वालिटी.
तुमच्या मनासारखा व्यवहार झाला?
एकदम मनासारखा व्यवहार झाला.
तुम्ही झालेल्या व्यवहारात समाधानी का?
हो, समाधानी आहे.
तुम्हाला अनिल भाऊनी काय आग्रह केला का व्यवहारात?
नाही नाही, काय कुठलाच आग्रह नाही.
तुम्ही म्हणून त्या किमतीला त्यांनी तुम्ही गाया घेतल्या का?
हो, एकदम कमी.
तुम्हाला त्यांनी मोबाईलवर किमती ज्या सांगितल्या होत्या त्या किमतीत गाया भेटल्या का?
त्याच किमतीत भेटल्या. उलट आम्हाला 2-5 कमी भेटल्या उलट.
आणि समोर शेतकऱ्यांना काय सांगशाल तुम्ही?
ज्यांना पण गाई घ्यायच्या आहे त्यांनी यांच्याकडं, अनिल भाऊंकडे संपर्क साधा. त्यांचं युट्यूब चॅनल आहे, त्यांचं इंस्टाग्रामवर आहे, तर सगळ्यांनी त्या इंस्टाग्राम फॉलो करून आणि त्यांची भेट घ्यावा.
आता तुमचे राहिलेले पैसे तुम्ही एका गाईचे घरी देणार आहे, बरोबर आहे ना?
हो.
तुम्हाला अंगाची साडाची सगळी बोली झाली?
हो, सगळी बोली झाली.
हां. आणि तुम्ही 8 दिवसात कुणाला बी प्रॉब्लेम आला तर कळवा.
हो.
ठीक.